हो, good morning guys. Good morning नाही तर गुड आफ्टरनून झालेलं आहे. भरपूर दिवसातून व्हिडिओ येत आहे, थोडे कारणामुळे जरा व्हिडिओ टाकता आले नाही. तर आज आपल्यासोबत आहे आपल्या सॅगी दादा. तर आपण आज चाललेलो आहे Dahihandi ला, तर बघूया, तुम्हाला दाखवतो. हॅलो गाईज, तर आता आपण आलेलो आहे कल्याणला. भरपूर दिवसातून व्हिडिओ येते, थोडा कामामध्ये बिझी असल्यामुळे झालं नाही. तर मागे बघू शकता सागर दादा आहे. तर आता आपण चाललेलो आहे कोनगावच्या थोडे पुढे, तिथे आपला पहिला मान आहे. जय बोरशादेव गोविंदा पथक, आपल्या गावचा जो पथक आहे त्याचं ना, आता ते येत आहेत. चला आपण त्यांची इथे दुर्गाडीची ते वाट पाहत आहोत, त्यांच्यासोबतच आपण जाऊयात. आज भरपूर ठिकाणी आपल्याला जायला भेटेल. चला बघू शकता सागर दादा पण उभे आहेत तिथे. काय बोलता सागर दादा?
आम्ही आलेलो आहे आता Dahihandi बघायला. कोणावर पण आता गोविंदा पथक यांची वाट बघतो, बोरच्या गोविंदा पथक पण अजून आले नाही पथक.
चल सो गाईज, पोहोचलेलो आहे आपण आपले जय बोरशादेव गोविंदा पथक, बाळाशेठ भाऊस ग्रुपचे अध्यक्ष, बघू शकता सगळे आलेले आहेत. येल्लो आर्मी.
घ्या लावून, चला पटकन.
सन्मान्य धनुजी तरे साहेब, माजी उपसरपंच यांची उपस्थिती आपल्याला मिळालेली आहे. आपलं या महोत्सवामध्ये सहर्ष सस्नेह मनपूर्वक हार्दिक स्वागत.
आकाची ही माऊली उंदाळी अलगलावा आकाबाईचे हे मावशे, हे ताई, हे करसन दादा, आकाशाला केलं गणगाव. हे पहिल्या दाराच्या हा प्रेमानं झाला कालीन केलं.
गंगा माता गुंदवली पथकाने 5 थर यशस्वीरित्या सलामी दाखल दिलेले आहेत. तुमचं बक्षीस घेण्यासाठी समोर या.
वाले चार्ज घ्या.
अगदी थोड्याच वेळाने आज खऱ्या अर्थाने हास्य जत्रा पेणमधले विकासजी समुद्र सर देखील आपल्यामध्ये आहेत, त्यांचं देखील.
सर मला.
नंतर मांगरोल, त्याच्यानंतर टेंबे.
चला आपण शुभ सन्मान करूया. आपल्यामध्ये उपस्थित सन्मान्य दयानंदजी म्हात्रे साहेबांचा आपण शुभ सन्मान करणार आहोत.
हॅलो,
दयानंदजी म्हात्रे साहेबांचा आपण शुभ सन्मान दरम्यान इथं करणार आहोत. दयानंदजी म्हात्रे साहेबांचा सन्मान केला जातो विनोददादांच्या शुभ हस्ते. त्यानंतर शुभ सन्मान आपण करूया परशुरामजी केने, पुरुषोत्तमजी केने साहेब आपल्या मध्ये उपस्थित आहेत, त्यांचा देखील शुभ सन्मान आपण करूया. पुरुषोत्तमजी केने साहेबांचा आपण सन्मान दरम्यान इथं केला जातो. त्यानंतर विद्यमान सरपंच कोशिंबेचे आदरणीय अमरजी गोडसे साहेबांचा आपण सन्मान करूया. विद्यमान सरपंच कोशिंबेचे अमरजी गोडसे साहेबांचा शुभ सन्मान केला जातो. त्यानंतर आपल्यामध्ये शिवसेना उपतालुका प्रमुख भिवंडीचे हनुमानजी पाटील साहेब देखील आपल्यामध्ये उपस्थित आहेत, त्यांचा देखील शुभ सन्मान केला जातो.
आताली 8 थर या
हॅलो, खाली घ्या, खाली घ्या, लवकर खाली घ्या.
रानी, देख राजा भी मटकी एक फटकी में तोड़ता है.
Hello hello hello, थांबा जरा. ओके.
खाली करा.
आणि आता सर्वांनी आहेत तिथेच थांबा. डीजे दादा, ऑर्केस्ट्रा दादा, आपले पंच दादा, एक या ठिकाणी परफॉर्मन्स होता समुद्रे सरांचा.
कडक 8 थर.
कोणतरी बोललेला लावून दाखवा, लावून दाखवले.
या ठिकाणी अनेक मराठी सेलिब्रिटीज या ठिकाणी येणार आहेत.
कडक.
जे आत्ता आलेले आहेत त्यांचा परफॉर्मन्स आपण पाहणार आहोत. या तुफानी उत्साहानंतर. अरे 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 अरे, 2.3चे कलाकार इथून आहेत, इथून जात नाही तोपर्यंत हास्य जत्राचे कलाकार आले, बरोबर. सगळे कलावंत, मराठी कलावंत या ठिकाणी. पण समुद्र सर आपल्याला या ठिकाणी परफॉर्मन्स सादर करण्यास
कडक 8 थर लावलेले आहेत, कडक 8 थर.
आभार मानतो त्यांनी आम्हाला इथे
मांगरूळसाठी आम्हाला इथे आमंत्रित केलं. सर्वांचे खूप खूप आभार. ती माणसं जमलेले आहेत. मी एक छान मराठी कविता हेमंत एदलाबादकरांची तुम्हाला ऐकवतो.
जय शिवाजी महाराज मोरया.
लटकणारा चेहरा ना कपाळावरती आठी,
चले हरीश चल. त्या मा बरोबरीचा जोर आहे माहितीये का? आडवी व्हिडिओ काढ रोखले. इकडं कडक 8 थर लावून आता गोविंदा पथक आपला चाललाय कल्याणला आहे. बाकीचे कसं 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 कशी वाटले मग कडक 8 थर लावून?
एक नंबर भाऊ, आनंद गगनात मावत नाही आमच्या.
कडक जोश दिसला तुमचा डान्स मध्ये. काय नैनेश, कसा कसा वाटत नाही 8 थर लावून, कडक 8 थर लावून? साहिल तू गरम पडेल. कसं कसं वाटतंय 8 थर लावून छोटू? कसं वाटतं भाऊ? पुरा जोश कडक. ये बोल बोल बोल. दे, कसं वाटतं 8 थर लावून?
माग माग.
कसं वाटतं त्याला 8 थर? ए बी नाही. ए प्रभात बोल.
टी शर्ट देण्यात येत आहे.
अजून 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 तुला इंटरव्ह्यू एक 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 कोणचा एक एक.
राकेश भगत घ्या.
दुसरा दाराचा मेन, दुसरा दाराचा मेन.
थांब थांब थांब, दादाचा दादा
आज टी शर्ट रोड
टी shirt घेता घालता घालता मी.
8 तर लागले, कसं वाटतं?
मजा ना खुश एकदम जल्लोषात असा वाजवीत नाही गावातून आम्ही सगळ्यांना आता.
कसा एकदम खुश जोश कर. चालेल चालेल चालेल. जय बोरशा देवा. एक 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 एक. कोण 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 कोण? हा
खूप मेहनत केली 8 थर. जवळजवळ मला तरी माझ्या अनुभवानुसार 8 ते 10 वर्ष झाले आपण 8 थरांचा प्रवास करतो, पण यावर्षी इतकी खुशी झाली का अजय बोरशेदेव आटाळी आपल्या पथकाचे 8 थर लागले, त्याच्याबद्दल बजरंग बली की देवा की.
जय जय
सगळ्यांनी खूप सपोर्ट केला. गावातील युवा पिढी आणि सगळे जे सगळे माणसं होते सगळ्यांनी खूप चांगला सपोर्ट केला, त्याच्यामुळे आपले आज त्यांच्या आशीर्वादाने 8 थर लागले. बोरशा देवा की.
जय. लागले प्रभात.
स्वप्नपूर्ती झाली भावांनो सगळ्यांची.
अजून अजून कोण कोण राहिला? भावेश घे घे घे.
प्रतीक पाटील, प्रतीक पाटील.
हा, मला मागे अरे बोरशा देवा की. कसं वाटतं 8 थर लावून कडक?
लोक बोलतात जुनं ते सोनं, पण या नवीन पिढीने करून दाखवला.
ये अजून कोण बाकी राहिला? तो कुठे गेला? ह्यो बोलत होता ना मला. घे ना दादा, जाऊन ना. हा दादा कसं वाटतंय? स्वप्नपूर्ती.
एकदम आनंद वाटतो आम्हाला. आम्ही किती वर्ष झाली, आम्हाला 12 वर्ष झाली यासाठी आम्ही भरपूर मेहनत घेतली, सगळ्यांनी मेहनत घेतली.
ये घे घे घे, तू बोल बोल बोल, सगळं मागं दिसतं, बोल.
माईक नाही का?
बोल बोल बोल.
आम्ही लावलं कडक काट, आम्ही लावलं कडक काट, जे नव्हतं धराला नाही धराला गाणी लावला त्या गाठ.
बोल.
गावाला असून पथक सात, गावाला असून पथक सात, नाही लावलं कोणी आठ, आता आम्ही लावला आठ, तुम्ही बघा आता वाट.
बावीस ग्रुप, भाऊस ग्रुपचा, भाऊस ग्रुपचा आपण रिव्ह्यू घेऊया 8 थरांवरती. प्रेम रागावलेला आहे, तिची व्हिडिओ आलेली आहे.
रागवलं बघा तुमच्या इथं 8 थर लावले.
काय बोलता, बोला, काय बोलता?
मला एकच बोलायचं आहे, बोरशादेव कोणाला पावला रे, बोरशादेव कोणाला पावला, पावला Atali koliwada ला, पावला अटाली कोलीवाड्याला, 8 थर लावले कडक बायपास.
कडक. चला.
आपल्याला माहित आहे एन्जॉय ॲपला ठीक आहे, म्हणजे कोणता लागला असेल तर सांगा, म्हणजे लपू नका, लपू नका अजिबात.
आता आपल्याला जायचंय शिवाई चौकात. हा, तर मागं पुढं कोणी राहू नका. शिवाई चौकात 8 थर टाकायचं आज आपल्याला. एक पण पोरा हे बघ, इथं तसं केलता तसं सगळं मला सगळं पाहिजे ना का. शिडीवाला दुसरा थर, तिसरा थर सगळं पोझिशनला घेऊन जायचं आपण तसाच. कोणी हे बघ, एकाला कोणा सोडू नका का.
दादा दादा.
सगळं महत्वाचं.
दादा.
एक मिनिट.